सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील उपवन येथे गणेशभक्तांचं उत्साहानं स्वागत करण्यात आलं. ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांच्या पुढाकारातून गणेश भक्तांना अल्पोपहार देऊन सन्मानित करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे भक्तांच्या सोयीसाठी केलेली ही सेवा उपवन परिसरातील नागरिकांसाठी आकर्षण ठरते. भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक बांधिलकी जपत बैरीशेट्टी यांनी दाखवलेले हे सामाजिक उत्तरदायित्व कौतुकास्पद असल्याचं उपस्थितांनी सांगितलं. गणेशोत्सव हा उत्साह, श्रद्धा आणि सामुदायिक ऐक्याचा सण आहे. त्यात समाजसेवकांचा सहभाग हे भक्तांसाठी प्रेरणादायी असल्याचंही नागरिकांनी व्यक्त केलं. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत निघालेल्या भव्य मिरवणुका, गुलालाची फुलांची उधळण, ढोलताशांच्या गजरात थिरकणारी पावलं आणि रिमझिम पावसाची हजेरी अशा उत्साहपूर्ण आणि भक्तिसागरानं न्हाऊन निघालेल्या वातावरणात लाडक्या गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. ठाणे महापालिका प्रशासन आणि पोलिसांच्या यशस्वी नियोजनामुळे गणेशमूर्ती मिरवणूक आणि नऊ हजार आठशे एकसष्ट मूर्तींचं विसर्जन निर्विघ्नपणे पार पडलं. मात्र मिरवणुका उशिरा सुरू झाल्यानं मोठ्या गणेश मंडळांच्या गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी रविवारची पहाट उजाडली. सकाळी आठ वाजेपर्यंत सर्व घाटांवर विसर्जन सुरू होतं. दहा दिवसांचा पाहुणचार घेतल्यानंतर शनिवारी अनंत चतुर्दशीला गणराय आपल्या गावी जाण्यासाठी निघाले. त्यांचा हा प्रवास वाजत गाजत घडावा यासाठी ठाण्यात ठिकठिकाणी भव्य आयोजन करण्यात आलं होतं. मात्र सकाळपासूनच पावसाचा जोर असल्यामुळे मिरवणुकीच्या उत्साहावर पाणी फेरलं जाईल असा अंदाज बांधण्यात येत होता. परंतु पावसाच्या हजेरीनं हा उत्साह आणखीन द्विगुणित झाल्याचंही पाहायला मिळालं. पावसामुळे सायंकाळी पाच नंतर मिरवणुकांना सुरुवात झाली. घरगुती गणपती कार रिक्षांमधून तर मंडळांचे गणपती ट्रक आणि ट्रॉलींमधून पुढच्या प्रवासासाठी निघाले होते. ढोलताशा, लेझिम पथकांसह मिरवणुका काढण्यात आल्या. काही मंडळांनी पारंपरिक वाद्य आणि बँजो पथकांसह मिरवणुका काढल्याचंही दिसून आलं. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनचरित्र उलगडून सांगणारी मिरवणूकही लक्षणीय ठरली.
ठाण्यातील कोपरी, कळवा आणि माजिवडा येथील पुढील महिनाभरात पाळीव आणि लहान प्राण्यांसाठीच्या स्मशानभूमी कार्यान्वित करण्याचे निर्देश ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील पाळीव आणि छोट्या प्राण्यांसाठी फिरता दवाखाना आणि रुग्णवाहिकाही उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पाळीव प्राण्यांची स्मशानभूमी आणि रुग्णवाहिकेची उपलब्धता यांचा आढावा घेण्यासाठी शुक्रवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षमा शिरोडकर उपस्थित होत्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाळीव प्राण्यांसाठी स्मशानभूमी उभारण्याचे निर्देश महापालिकेला दिले होते. त्यानुसार कोपरी, कळवा आणि माजिवडा येथे पुढील महिनाभरात पाळीव आणि लहान प्राण्यांसाठीच्या स्मशानभूमी कार्यान्वित करण्याचे निर्देश ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील पाळीव आणि छोट्या प्राण्यांसाठी फिरता दवाखाना आणि रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कोपरी, कळवा, मनीषानगर आणि माजिवडा येथे मृत पाळीव प्राण्यांचं शास्त्रशुद्ध पद्धतीनं दहन करण्यासाठी स्वतंत्र स्मशानभूमी उभारण्याचं काम सुरू आहे. यातील दाहिन्या सी एन जीवर आधारित आहेत. या दाहिन्यांची चाचणी केल्यानंतर या कार्यान्वित होणार आहेत. सर्व स्मशानभूमींचं बांधकाम यंत्रणांची कामं तत्काळ पूर्ण करून तिन्ही स्मशानभूमी महिनाभरात कार्यान्वित करण्यात याव्यात, असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. लाडक्या गणरायाला निरोप दिल्यानंतर वेध लागतात ते नवरात्र उत्सवाचे. दरवर्षीप्रमाणे हा उत्सव भक्तिमय स्वरूपात पार पाडण्याचं आयोजन करण्यात येत आहे. ठाणे क्रीडा एम सी एच आयनं दरवर्षीप्रमाणे रासरंग कार्यक्रम आयोजित केला आहे. मात्र ठाण्याच्या वेशीवर मॉडेला चेकनाका येथे होणारा रासरंग यावेळी शहराच्या मध्यवर्ती असलेल्या वर्तकनगर येथील रेमंडच्या पटांगणावर रंगणार आहे. नवरात्र उत्सव म्हटलं की ठाणेकरांच्या हृदयात खास उत्साह जागा होतो. या उत्साहालाच नवीन उभारी देण्यासाठी रासरंग ठाणे दोन हजार पंचवीस पुन्हा एकदा ठाण्यात सज्ज झालाय. क्रीडा एम सी एच I ठाणेचे अध्यक्ष सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली सकाळी दहा वाजता रेमंड ट्रेड शो हॉल येथे भूमिपूजन करण्यात आलं. संगीत, नृत्य आणि भक्तीचा संगम रासरंगमध्ये पाहायला मिळणार आहे. बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान रोज संध्याकाळी सात वाजता आरती, बॉलिवूड आणि टेलिव्हिजन सेलिब्रिटींची खास उपस्थिती राहणार आहे. सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, मेहुल गंगर, अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफल आणि अँकर हेमाली सेजपाल यांचं खास सूत्रसंचालन यामुळे रासरंगाची रंगत आणखीनच वाढणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
दो हज़ार पच्चीस में आप सबका स्वागत है. आप जितने भी आ, हमारे गरबा प्रेमी इधर आते हैं, उन सबका स्वागत करते हैं और ये टाइम जो हमारा क्राउड है और भी अच्छा और और भी बड़ा होएगा, क्योंकि ये टाइम काफ़ी और बड़े लेवल पे हमने ऑर्गेनाइज किया है. ग्राउंड की साइज़ भी बढ़ाई है और एक्सेसिबिलिटी भी काफ़ी अच्छी है. Thank you.
गणेशोत्सवाचा जल्लोष संपताच ठाणेकरांना नवरात्र उत्सवाचे वेध लागतात. टेंभी नाक्यावरील प्रसिद्ध श्री जय अंबे माँ सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या नवरात्र उत्सवाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी हा उत्सव सुरू केला असून या ठिकाणी त्यांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी दीर्घेश्वरी देवी मंडप पूजना भूमिपूजनाची परंपरा सुरू केली. ही परंपरा यंदाही कायम असून मंडप पूजन विधी शनिवारी मंडळाचे प्रमुख सल्लागार तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भवानी चौक, टेंभी नाका येथे करण्यात आलं. टेंभी नाक्यावरील जय अंबे मातेचा उत्सव सर्वत्र प्रसिद्ध आहे. या उत्सवात शहरातील आणि शहराबाहेरील हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी, नवस, संकल्प आणि मनोकामना पूर्तीसाठी देवीसमोर नतमस्तक होतात. दुर्गेश्वरी देवीच्या पूजनासोबतच दररोज महाआरती, भजन, कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. येथील दुर्गेश्वरी देवीची मूर्ती अत्यंत आकर्षक आणि कलात्मक असते. या मूर्ती मूर्तींची सजावट, मंडपाची रचना आणि रोषणाई पाहण्यासाठी ठाणे शहरासह मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली येथूनही भाविक गर्दी करतात. टेंभी नाक्यावरील हा नवरात्र उत्सव दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी सुरू केला होता. त्यांनी या उत्सवाला केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक चळवळीचं स्वरूप दिलं. त्यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या मंडळाचे प्रमुख सल्लागार झाले आणि त्यांनी दिघेंनी सुरू केलेल्या सर्व परंपरा आणि प्रथा भावपूर्ण पुढे नेल्या. गणेशोत्सवाच्या काळातच टेंभीनाका परिसरात नवरात्र उत्सवाच्या तयारीला सुरुवात होते. यामध्ये सर्वप्रथम देवीच्या पाटाचं पूजन होतं. त्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी विधिवत मंडप भूमिपूजनाचा विधी पार पडतो. हा पूजन सोहळा म्हणजेच नवरात्र उत्सवाच्या भव्य आयोजनाची सुरुवात मानली जाते. या भूमिपूजनानंतर मंडप उभारणीला प्रत्यक्ष प्रारंभ होतो, जो सुमारे दहा ते पंधरा दिवसांपर्यंत चालतो.